ओ ताई, काय चाललं, कुठे चाललात, काय आहे हे?
सरसला आलोय आम्ही आवळा प्रोडक्ट घेऊन.
आवळा प्रोडक्ट घेऊन कुठून आलात तुम्ही?
हां, अहमदनगर.
अहमदनगर. आता अहिल्यानगर झालंय ना ताई?
हो, अहिल्यानगर आहे.
अहिल्या. आणि हे काय आहे तुमचे, कसे प्रोडक्ट आहेत
माझ्याकडे ना आवळ्याचे प्रोडक्ट आहेत बरेच मधातले.
ताई? काय आहे म्हणजे काय मला सांगा ना, काय आहे तुमच्याकडे असं?
सांगते सांगते. हे आपल्याकडे ना मधातली कॅन्डी आहे, आवळ्याची कॅन्डी मधामध्ये बनवतो आपण याला.
अच्छा,
हे असं एक आवळा गुलाबजाम आहे, सेंद्रिय गुळात बनवलेला आहे.
हा दाखवा. अच्छा, हे आवळा. अच्छा, हे सगळं घरी बनवता तुम्ही, होममेड?
हो, घरी बनवतो.
अच्छा, आणि म्हणजे तुम्ही बचत गटाच्या बायका एकत्र येऊन बनवतात का?
हो.
अच्छा, आणि फक्त आवळ्याचेच प्रोडक्ट आहेत का तुमच्याकडे?
नाही, बाकीचे पण आहेत ना. हे बघा, हे माठातलं लोणचं आहे, गावाकडचं हिरवं लोणचं असतं ते.
माठातलं लोणचं. अच्छा, हिरवं लोणचं. बापरे, काय स्पेशालिटी काय आहे याची?
हो. याच्यात ना मेथी दाणा वगैरे घालून घरगुती मसाल्याचं लोणचं बनवतो आपण आणि माठात मुरवलेलं असतं, त्याच्यामुळे हेल्थसाठी पण चांगलं आहे आणि खूप छान टेस्ट आहे याची.
अच्छा, घरगुती मसाल्याचं. अच्छा अच्छा अच्छा, आणि प्राइस काय त्याची, जर स्टार्टिंग हवा असेल कोणाला तर?
गावाकडचं काहीतरी वेगळं. माझा नंबर आहे 9404058477. या नंबरवर व्हॉट्सअप केलं किंवा फोन केला, घरापर्यंत आपलं प्रोडक्ट मी पोहोचवते.
अच्छा अच्छा, आणि अजून काय काय आहे तुमच्याकडे मला घ्यायचं असेल तर?
खूप आहे, खूप आहे. आवळ्याचे जवळजवळ 3 प्रकारचे कॅन्डी आपल्याकडे.
ताई, अजून काय काय आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे ना ती मधातली कॅन्डी एक आहे, ही एक चटपटा कॅन्डी आहे.
हा, चटपटा कॅन्डी.
याच्यामध्ये गुळाची काकवी घालून बनवतो आपण.
केमिकल असेल ना त्याच्यामध्ये ताई, लहान मुलांना द्यायला?
केमिकल नाही घालत आपण, म्हणूनच आपल्या प्रोडक्टला मागणी तशी आहे.
अच्छा, हे तुम्ही सगळं घरी नॅचरली बनवता?
सगळं नॅचरली बनवतो. आता शुगर फ्री असते का, गुळाची काकवी आहे ना, ती शुगर फ्री असते, ती घालून आपण त्याच्यामध्ये चाट मसाला वगैरे घालतो, टेस्ट छान लागते म्हणून लहान.
अच्छा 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 अच्छा, आवळ्याची शेती वगैरे आहे का तुमची? आवळा म्हणजे आणता कुठून स्टॉक मध्ये, शेती वगैरे?
शेती आहे ना आपल्याकडे, आवळ्याची शेती पण आहे.
अच्छा, म्हणजे हे सगळे शेतामधून उत्पादन तुम्ही पिकवता मग?
हो, सगळं सेंद्रिय पद्धतीने आपण बनवलेलं आहे.
अच्छा, सेंद्रिय पद्धतीने.
ही हो, ही एक साखरेतली कॅन्डी आहे.
अच्छा अच्छा, साखरेतली कॅन्डी आहे ही. अच्छा, लहान मुलांसाठी.
हा, एक आवळा सुपारी एक आहे. हो, ही एक पाचक आहे आपल्याकडे, आवळा सुपारी.
अच्छा, अजून काय आहे तुमच्याकडे? अच्छा, ही जेवल्यानंतर खायची असते ते सांगा, तुम्ही सांगा की जेवल्यानंतर खायची, जेव पचनक्रिया ते तुम्ही सांगा, घ्या हातामध्ये.
जेवणानंतर खा.
काय अजून काय आहे तुमच्याकडे?
हे एक आवळा सुपारी आहे, जेवण झाल्यावर खाल्लं ना तर जेवण पचतं आपल्याला व्यवस्थित असं.
हा, अच्छा, जेवण. अच्छा
हा, म्हणजे पित्ताचा वगैरे त्रास होत नाही, काही नाही, ऍसिडिटी एकदम कमी होऊन जाते याच्यातून.
अच्छा अच्छा, एवढी फॅसिलिटी आहे आवळ्याची, बापरे.
हो, खूप खूप.
आणि हे
हे एक आपलं, हे एक वेगळं प्रोडक्ट आहे, सेंद्रिय गुळातलं आवळं मोरावळं बनवतो आपण, याला आवळा गुलाबजाम म्हणतो आम्ही.
हे काय? अच्छा, आवळा गुलाब. ताई, तुमचा स्टॉल नंबर काय जर कोणाला व्हिजिट करायचं असेल तर?
हा, Stall number 6.
Stall number A6, म्हणजे स्टॉल नंबर बघा A6 आहे.
6 A6.
ह्या कोण आहेत ताई तुमच्या?
ती माझी मुलगी आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही माय लेकी, माय लेकींचा बिझनेस आहे.
मायले की मदतीला आली आहे मला.
अच्छा, मदतीला आली आहे. आजकालची पिढी आपल्या आईला मदत करते, खूप छान गोष्ट आहे. त्यांच्याकडे बघा आवळ्याचे लोणचे आहेत, आवळ्याचे प्रोडक्ट आहेत. ही एवढं सारी गोष्ट त्यांच्या, हे एवढं सगळं आहे का तुमच्याकडे?
आहे ना, आहे ना, सगळे शिंगाड्याची शेवई पण आहे बघा आपल्याकडे.
अच्छा, आवळ्याचा ज्यूस आहे.
शेवई पण आहे का?
हो, शिंगाडा शेवई, याच्यात कॅल्शियम सगळ्यात जास्त असतं ना, त्याच्यामुळे उपवासाला पण चालते आणि सगळे एरवी पण मध्ये खाऊ शकतात असं.
बापरे. अच्छा, सकाळचा नाश्ता. हा, उपवासाला पण चालते ताई?
उपवासाला पण चालते.
अच्छा, बघा तुम्ही, ह्यांच्याकडे कुरडई पण आहे, उपवासाला पण चालते. सकाळची पटकन 2 मिनिटामध्ये घाई गडबड असेल तर पटकन करायचं. आणि हे काय आहे ताई तुमच्याकडे सगळे?
ह्या चटण्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. ही एक आपली स्पेशल चटणी, कढीपत्ता आणि जवस चटणी. याच्या कढीपत्ता गावरान कढीपत्त्यापासून बनवतो आपण ही.
कढीपत्ता. अच्छा
त्याच्यामध्ये जवस पण घातलेलं आहे, ते कॅल्शियम सगळ्यात जास्त या चटणीमध्ये पण भेटतं आपल्याला.
अच्छा, सर, अच्छा, म्हणजे कॅल्शियम भरलेलं असं हे स्टॉल आहे त्यांचं.
अशा वेगवेगळ्या चटण्या आहेत. विटॅमिन सी युक्त पूर्ण भरलेला स्टॉल.
अच्छा, विटॅमिन सी युक्त. बघा त्यांचा किती मस्तपैकी त्यांनी स्टॉलचा सेट केलाय. ताई, एज्युकेशन करता तुम्ही? आज एक मिनिट हा, हे घ्या.
जास्त प्रश्न विचारू नका मला.
नाही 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 नाही, नका लावू, हातात धरा, हातात धरा.
आवळा ज्यूसचं पण सांगा.
ताई, तुम्ही एज्युकेशन करता?
हो, मी CA करते.
बापरे, CA करता? बापरे, CA.
सध्या मम्मीला मदत म्हणून आली यावेळेस.
अच्छा, बघा CA म्हणजे आता काय फ्युचर CA आहेत, तर त्यांच्या आईनं मदत करतात, ते खूप छान. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय जर हवा असेल कोणाला तर?
9404058477.
अच्छा, आणि सपोज मला मुंबईमध्ये हवा आहे, तुम्ही कुरिअर करता?
हो, आम्ही कुरिअर करू किंवा पोस्टने पाठवू.
पोस्टाने पाठवता? तर ते कुरिअर करता, ते पोस्टाने पाठवता. ते माई लेकीच्या जोडीला नक्की सपोर्ट करा.
हम्म.
ताई, मग तुमचं हे कार्ड आहे का?
हो, हे आमचं कार्ड आहे. यावर नंबर सुद्धा आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता.
आणि हे एवढे एवढे प्रोडक्ट्स आहेत का तुमचे?
हे सगळे प्रोडक्ट आहेत.
एवढे सगळे प्रोडक्ट आहेत का तुमचे?
हो.
अच्छा, अमृत फूड प्रोडक्ट्स. अच्छा, ओके, गृह उद्योग. Thank you ताई.
Thank you.
तर कार्डचा नंबर मी कार्ड दिलेला आहे कॅप्शनमध्ये, त्यांचा नंबर पण टाकेल मी. तुम्ही नक्की ताईंना ऑर्डर करा. मायलेकीच्या जोडीला नक्की सपोर्ट करा. Thank you so much. Thank you ताई. <laughs>